निषेधार्थ आहे. भारतीय जनता पार्टीनं या प्रकरणाचा निषेध केलेला आहे आणि त्या निषेधासाठीच आम्ही इथं आज बसलो. बदलापूर प्रकरणात अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. तो गुन्हा दाखलही झाला. आरती सिंह सारख्या एका IPS अधिकाऱ्याला हा तपास करण्याचा सरकारनं आदेश दिलेले आहेत. त्याचबरोबर फास्ट ट्रॅक कोर्टात सुमोटो आपल्या माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी ही केस रडारवर घेतली आहे. त्याची चौकशी जोरात चालू आहे. आमची मागणी आहे, या बदलापूर प्रकरणात जे आरोपी आहेत त्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. सरकार पूर्णपणे त्यासाठी प्रयत्न करत आहे. म्हणून आज जे विरोधी पक्षनेते शरद पवार साहेब असो, उद्धव ठाकरे साहेब असो, नाना पटोलेजी असो, यांनी जी भूमिका घेतली, अरे आम्ही सुद्धा या भूमिकेच्या विरोधात आहेत. या बदलापूर प्रकरणात जे झालं ते आम्हाला सुद्धा मान्य नाही. देशातल्या प्रत्येक माणसात त्यांना निषेध केला. याचं जे राजकारण हे लोक करू लागले त्यांचा सुद्धा आम्ही निषेध करतो. जे खरं आहे ते खरं आहे, जे खोटं आहे ते खोटं आहे, पण विनाकारण राजकारण करण्याचं काय कारण आहे?
त्या संस्था चालकावर कारवाई केली नाही, ते शाळेवर बुलडोजर चालवायला पाहिजे का?
100% त्यांच्यावर कारवाई होणार. आरती सिंह सारखे वरिष्ठ अधिकारी, IPS अधिकारी त्यांची चौकशी करत आहेत. चौकशी जे निष्पन्न होईल कुणालाही आमचे गृहमंत्री साहेब पाठीशी घालणार नाही.